नमस्कार प्रिय पालक, आपण पाहू शकता रात्रीच्या दहा वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत आणि वेबसाईटवरती ई काउन्सिलिंगचे टाईमटेबल आत्ता पडलेलं आहे. तर ते टाईमटेबल असे आहे, थोडेसे डेट चेंजेस झालेले आहेत. रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग हे पंधरा तीन दोन हजार चोवीसपासून बावीस वाजून वीस मिनटं म्हणजे दहा वाजून वीस मिनटानं चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर registration choice filling last date जी सोळा तारीख होती ती अठरा तीन झालेली आहे रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनटापर्यंत. आणि रिझल्टची डेट चेंज केलेली नाही आहे. आपल्याला जे चॉईस फिलिंग केलेलं आहे आपण ते आपण आपल्याला त्याचा रिझल्ट वीस तीन दोन हजार चोवीस तारखेला आपल्याला समजणार आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढची जी प्रोसेस आहे ते आहे लास्ट डेट ऑफ ॲक्सेप्ट. तुम्हाला जे मिळालेलं स्कूल आहे ते घ्यायचं आहे किंवा नाही घ्यायचं आहे ती प्रोसेस करायची मुदत आहे तेवीस तीन दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर तुमचे व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट आणि मेडिकल हे पंचवीस मार्च रोजी असणार आहे. त्याच्याबद्दल पूर्ण डिटेल तुमच्या रिझल्ट लागल्यानंतर त्या डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. आणि त्याच्या पुढचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सबमिशन सहा एप्रिलपर्यंत तुम्हाला ते करायचं आहे. तर ही सगळ्यात लेटेस्ट अपडेट मला तुम्हाला सांगायची होती. मी तुम्हाला बोललो होतो की मागच्या व्हिडिओमध्ये की जेव्हा पण कधी सुरू होईल ई काउन्सिलिंग तेव्हा मी तुम्हाला कितीही वाजल्या रात्रीच्या तरी मी तुम्हाला ते ई काउन्सिलिंग सुरू झालं की कळवेन. तर हे ई काउन्सिलिंग आता सुरू झालेलं आहे. तर आपण आत्ता त्याच्या पुढं पाहू शकता की न्यू रजिस्ट्रेशन टॅब हा सुरू झालेला आहे. न्यू रजिस्ट्रेशन टॅबवरती गेल्यानंतर आपणाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला A I S S double E application number इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. हे व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला तिथे खाली पूर्ण माहिती तुमची ओपन होणार आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा ईमेल I D तुम्ही कोणता दिलता आणि मोबाईल नंबर कोणता दिलता ती पूर्ण माहिती तुम्हाला दिसेल. आणि त्याच्या पुढं सेंड ओ टी पी असं क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतरची पुढची प्रोसेस आहे. परंतु आत्ता सध्या माझ्या लक्षात आलेली एक गोष्ट अशी आहे की आपला नंबर इथं टाकल्यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर आपला ईमेल I D आणि आपला मोबाईल नंबर तिथं शो करत नाही, तर ते दुसऱ्याच कोणाचं तरी ओपन होत आहे. त्यामुळं थोडंसं लगेचच आत्ता रजिस्ट्रेशन करण्याचं टाळावं. आपला डाटा पूर्ण व्यवस्थित आल्याशिवाय, तिथं व्यवस्थित दिसल्याशिवाय पुढची प्रोसेस करू नये. तर मला हे पोचवायचे होते. हा व्हिडिओ तुम्हाला कदाचित उशिरापर्यंत मिळू शकतो, कारण त्याचं कारण असे आहे की हा व्हिडिओ बनवायला आणि ते अपलोड करायला थोडासा वेळ लागू शकतो, तर त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ उशिरा पोचत असेल. तर अशी सर्वात प्रथम माहिती आपणापर्यंत मिळण्यासाठी नक्की या चॅनलला सबस्क्राईब, लाईक लाईक आणि सगळ्यात जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.